या जगात प्रेम म्हणजे काय हो? तुमचा जोडीदार उत्तम आहे, परफेक्ट आहे, तोपर्यंत सोबत राहायचा एक कॉन्ट्रॅक्ट. स्वार्थ असेल तरच नातं टिकतं. गिव्ह अँड टेकच्या या सेल्फिश लव्हच्या डेफिनेशनवर चालणाऱ्या जनरेशनला कोण सांगणार की नात्याला कधीच एक्सपायरी डेट नसते. खरं तर आजकाल प्रेम म्हणजे काय हेच लोक विसरत चाललेत. या कपलचे व्हिडिओज तुम्ही हल्ली इंटरनेटवर नक्कीच पाहिले असतील. हे आहेत सोलापूरचे आकाश नारायणकर आणि Anjali Bai, ज्यांची लव्ह स्टोरी सध्या बरीच व्हायरल होतीये आणि आता ती महाराष्ट्राची सीमा ओलांडून साऊथ इंडियन चित्रपट सृष्टीपर्यंत पोहोचली आहे. कर्नाटकाचे प्रसिद्ध दिग्दर्शक कुमार यांनी त्यांच्या जीवनातील संघर्ष आणि अतूट प्रेमावर दाखवणारा एक चित्रपट love you Muddu बनवलाय, जो 7 नोव्हेंबरला प्रेक्षकांच्या भेटीला सुद्धा आलाय आणि प्रत्येकाची मनं जिंकतोय. पण नक्की त्यांच्या लव्ह स्टोरीमध्ये असं काय आहे, चला जाणून घेऊयात. नमस्कार, मी साक्षी पांचाळ आणि आपण पाहताय न्यूज अनकटचा कलारंजन हा कार्यक्रम. आकाश आणि अंजली यांची प्रेमकथा सुरुवातीला फार काही वेगळी नव्हती बरं का. ओळख झाली, मैत्री झाली आणि मग प्रेमाच्या धाग्यात त्यांचं नातं जुळलं आणि ते लग्नबंधनात अडकले. अंजलीचा मन मोकळा आणि हसरा स्वभाव, तर दुसरीकडे आकाशचा शांत आणि एकमेकांना एकदम कम्पॅटेबल असे कपल. त्यानंतर त्यांचं आयुष्य गोड रील्स बनवण्यात आणि एकमेकांना साथ देण्यात व्यतीत होत होतं. जेव्हा अंजलीबाईंची ओळख संपूर्ण महाराष्ट्राला झाली, त्यांचे रील्स व्हायरल असायचे, भरभरून प्रेम मिळायचं आणि सुंदर असं आयुष्य चाललेलं. पर कहते हैं ना, नियती का खेल कुछ अलग ही होता है. एके दिवशी आपल्या संसारासाठी ते देवाकडे प्रार्थना करण्यासाठी मंदिरात गेले होते. त्याच दिवशी नियतीने त्यांना घात केला. मंदिरावरून परत येत असताना अंजलीबाईंचा अपघात झाला. डोक्याला गंभीर दुखापत झाल्यामुळे डॉक्टरांनी आधी साधे उपचार केले, पण मनात कोणतीही शंका नको म्हणून त्यांनी एक्सरे करण्याचा सल्ला दिला. हा एक्सरे फक्त औपचारिक तपासणी होती. एक्सरेमध्ये काहीतरी अस्पष्ट दिसल्यामुळे पुढे त्यांनी MRI केला आणि या तपासणीतून कळलं की अपघात तर निमित्त मात्र होतं. खरी समस्या तर लहानपणापासूनच अंजलीच्या डोक्यात दडलेली होती आणि ती म्हणजे तिला असलेलं ब्रेन ट्यूमर. डॉक्टरांनी सांगितलं की तिची वाचण्याची शक्यता खूपच कमी आहे. जगात जिथे लोक अगदी साध्या कारणांवरून ब्रेकअपपर्यंत जातात, तिथे आकाश समोर सोडून जाण्याचा पर्याय होता. पण खरा प्रेमळ साथीदार संकटातून पळून जात नाही, तर तो संकटासमोर छाती ठोकून उभा राहतो. आकाशने एकच निश्चय केला, ती जशी असेल तसाच तिचा सांभाळ करेल.
मला सोडून नका.
तुला सोडून देऊ नका असं म्हणाली तू. ह्या जन्मात काय, पुढच्या जन्मात पण तुला सोडून देणार नाही. ओके. हम्म.
तिची स्वच्छता, अगदी लहान मुलाला आपण जशी त्याची काळजी घ्यायला हवी तशीच काळजी त्याने अंजलीची घेतली. त्या कठीण काळात त्याने आपल्या प्रेमाच्या बळावर अंजलीच्या चेहऱ्यावर पुन्हा एकदा हसू आणण्यासाठी रील्स बनवण्यास सुरुवात केली आणि अशी झाली संपूर्ण जगाला या खऱ्या प्रेमाची ओळख. या जोडप्याने जगाला दाखवून दिलं की खरं प्रेम कधीच स्वार्थी नसतं, ते फक्त निस्वार्थपणे समर्पित असतं आणि एकमेकांच्या दुःखासोबत राहणं असतं. प्रेम म्हणजे फक्त चांगले दिवस एकत्र घालवणं नव्हे, तर आयुष्याच्या सर्वात अवघड टप्प्यात जेव्हा संपूर्ण जग पाठ फिरवतं तेव्हा तुमचा साथीदार तुमच्यासोबत खंबीरपणे उभा राहतो, त्यालाच निस्वार्थ प्रेम म्हणतात. आज अंजलीबाईच्या ऑपरेशनला संपूर्ण 3 वर्ष पूर्ण झालेत आणि ती बरी होती आहे आणि त्यांची ही कथा हजारो लोकांसाठी प्रेरणा बनली आहे. तुम्हाला माहीत होती का त्यांची लव्ह स्टोरी? आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद.